आणून टाकला, पण मग गावड्याला टाकायचं आहे, पण ते बसले आता जरशी. मी पण थोड्या वेळ बसते. एवढा मोठा चारा आणला, माझं पार एकदम झाला, घाम घाम झाला. ते कापायचा एकटं ना आणायचा बी, या माणूस जशी कधी आणणार देत बाई. बाई का कंबड गेलं.
काय चाललं?
काय नाही बाई, आता आली चारा घेऊन.
एवढा चारा आणला?
हा अगं
बाई, एवढा चारा मी असं आणावा.
तू नाही कापी चारा?
मागून मी कापते, पण एवढं वजन आणलं बे माझ्याकडून.
मग एक कंबड गेला, काय सांगू. एवढा चारा वाहन सोपं आहे की तीन गठुडे चारा आहे.
इथं जागेवर बसेल, जागेवर बसेल एवढा चारा.
हा. पण माझा नवरा म्हातारा झाला ना का, आता काम होत नाही आणि मलाच करावं लागत.
एखादा गडीत पाहायचं ना.
गडी कायच राहतो, गडी कशी राहते माहिती ना, बाईला चाल इकडं चाल तिकडं, मानावराला नाही आवडत असं.
पण आपण मी हुशार व्हायचं, त्याला बी टाइंमपास साठी हे करायचं.
नाही बाई, मानावराला मी जर म्हणले ना गडी पाय, तर त्यानं काय केलं, एकदा तो बाब्या गडी पाहिला होता.
हा.
तर मग कसं आहे बाब्या तुला माहिती ना, सारखं मला म्हणायचं चला मागतात चला मागतात, आणि मग पुढे आमचे कामच होत नव्हते ना.
ते त्याला पानसाठी मला माहिती येतो कसं आहे.
हा, मग तेव्हापासून मानावर म्हणलं गडीच बंद आता.
त्याचं एकच आहे, ते घे मग उरकून, का चांगल्या कामासाठी कशाला वेळ, घे मग उरकून, घे मग उरकून.
हा, मग तो असंच म्हणायचं, त्याच्यामुळे आम्ही गडी ठेवत नाही. मी आता मी म्हणला मी स्वतः काम करेन, पण बाबूराव नको आणि शिरपतराव बी नको, कोणीच नको.
मी बाई गडीत होत नाही, मी माझं करते हो का नाही, कुथत पाथत कसं आणते घरी वडत ताडत.
हा ना, गाडीच्या भाषा काय खरं आहे अगं, ते कमालच चाललं जाईल.
मग हा हा मग
आपले काम परत आपल्याला करावं लागतं, त्याच्यामुळं काय
काय
कोणत्या घालू?
काय
अशी देईल का रे कोणाच्या घालू म्हणतात?
कोणत्या घालू तुम्ही?
काय घालू म्हणजे?
राम राम.
नमस्कार.
हां हां.
लांब लांब
हं?
लांब उभा राहून
लांब जमा गावडा.
म्हणजे काय काय म्हणायचं काय?
राम राम म्हणलो.
राम राम ऐकलं ना, असं लांब आहे ना बाबा तिकडं.
ते नाही मला ऐकाय कमी म्हणून.
काय घालायचं हेडफोन, हेडफोन काय ऐकायची?
हां नाही ते नाही. बरं मी काय म्हणतो बाई,
काय
हाल मागे पाहिजे बाई, पुढं पुढे चालते बाबा.
काय रे बाबा?
एखाद्या थांब नाही, एखाद्या असं राही ना, असं चिटकून
हा काय असं काय काय बनायला उभं राहील ते?
बोल आता. एवढं एवढं मी चिटकू ते हात जरा मोकळं ठेव आणि एखाद्या उभा राह फक्त उभा.
अरे बाबा काय काम आहे तो सांग बरं.
सांग बरं, मोकळं मोकळं सांग.
एक तर टाइम नाही आम्हाला, मला जायचं परत चारा आणायला.
मला आहे ना बाई,
हा
हा
मला आहे ना बाई, माझं जरा खोल दुखणं ना, अवघड दुखणं.
अवघड दुख ना, दवाखान्यात जाय ना मग तिकडं.
हं. नाही नाही तिकडे नाही, ते मध्ये चला, माझं दुखणं सांगू तुम्हाला सगळं.
काय त्याचं दुखणं अवघड, आम्हाला कुठं दाखवतो सांगतो, तिकडंच जाय.
सांग ना, इथं इथं सांगितलं कोण नाही आपलं, तिघं येत तिघंच आपण येईल.
हा असलं आमच्या वायसारखं तर करू नाही तर जाय.
खाली बसत का? बस खाली, पाय दुखत असते.
नाही
काय सांगत सांग.
खाली बसत.
मला आहे ना, मला
याला काय ग?
मला आहे ना, मला
काय काय तुला काय काय सांगतो का नाही नीट?
मला
सांग आता तुला काय, तुला काय,
हा
म्हणजे हाणताय का तुम्ही?
आणि मग मग तुला काय आम्ही कशा बाया दिसतो आमच्या जवळ काय इथं काय आला तू?
तुला काय मग सांग ना पटकन.
बाई एवढं एवढं काय राग या जोगतं नाही ते काम.
अरे इतकं बरोबर सांगून मोकळा झाला असता तो.
नाही ते खाली टाकून एवढं एवढं रागाचं जोगतं नाही तुमचं त्याच्यानं होईन म्हणून तुम्हाला पोहत आलो मी.
मग
बाई खाली टाकली.
काय होईल?
नाही राहू दे आता सेफ्टी म्हणून माय.
मला आहे ना एक टाइंमपास म्हणून मला बाया लागत बाया.
टाइंमपास म्हणून बाई लागत तुला का बाया लागत या?
बाय बायको नाही.
मग?
बायको नाही?
नाही, फक्त बाया लागत बाया.
अरे
अरे लग्न कर तिकडं जाय.
टाइंमपास केल्याशिवाय कोणाची जिंदगी खराब केल्याशिवाय तू लग्न कर.
लग्नात मी मग सहा वेळा केली, मी सहा लग्न केली, अख्ख्या बाया काढून दिल्या.
आणि मग बाई काय लागत तुला? मग बाई काय लागत तुला?
मला टाइंमपास म्हणून.
होय, ते बायका करून राहिल्या नाही तर.
तुला सहा बायका दिला कोण मग सांग बरं?
हं?
सहा बायका तुला दिला कोण?
आमच्या सासऱ्याने दिलं त्या.
अरे मा भाऊ बिना लग्नाचा आहे, एवढा जवान आहे, एवढा हँडसम आहे, स्मार्ट आहे, त्याला एक बायको भेटे ना.
आणि याला बाई लागत नाही.
आणि तुला सहा एवढा म्हातारा पण सहा बायका कोण दिला तुला?
मी सहा लग्न झालं.
एक बाई नाही राहिली तुझं, मग आता बाईचं काय करत तुला?
बाई मासार
नाही, मला टाइंमपास म्हणून बाय लागत.
मासारखी अशी पाहिलं बी नसतं बाई.
आधी का बावली का खेळ आहे तुला टाइंमपास म्हणून लागत काय वाटत का नाही?
तिने तिनं मला काही करू नाही दिलं तरी चालेल.
हो.
म्हणजे काय करू नाही दिलं म्हणजे?
तिनं मला काहीच करू नाही दिलं ना तरी चालेल, पण मला टाइंमपास म्हणून बाय लागत.
म्हणजे असं बोलाय पुरतं का?
मग तुला बाई काय लागत?
जेवले का, खाल्ले का असं बोलायला विचारायला?
हा.
नाही, आता बाय कशी विचारपूस करायला, गप्पा छप्पा करायला, आणि एखाद्या दिवशी लय जर उठलंच माझ्यावर तर मग तिला चोळून चाळून द्यायला पाहिजे.
काय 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 उठलं तुझं?
अय बाबा, इथं काय अशा बाय भेटणार नाही, इथं सगळे फॅमिली वाले चांगले बाय, तिकडे जाय कुठे भेटत असेल तर.
फॅमिली चालेल मला, फॅमिली सुद्धा चालेल.
त्याचं काय दुखलं मला डॉक्टर आहे ना.
हा, हिचं नाव डॉक्टर आहे,
हा
नाही.
काय दुखत असेल तर कापून टाकतील.
हा.
हा.
हा,
कापले मग तर पंचायत होईल माझी सगळी.
म्हणजे
पंचायत होईल, पंचायत.
काची पंचायत?
कायच पंचायत?
मग जर कापले होय ना.
तू काय म्हणतो, आम्ही काय म्हणतो?
तो दुखणं कापून टाकून डायरेक्ट मुळापासूनच.
हा, मुळात जरी असलं ना तरी ऑपरेशन होतं का ग?
हा
नाही, मला मुळेत बिळेत काहीच नाही, आजार कुठलाच नाही मला.
मग मग बाई काय लागत?
बाई मनावर असं मशीन आहे, मशीन लावलं ना तर सगळंच दुखणं जाईल.
अगं पण सहा बायका करून यायला राहिले नाही तरी याला बाई लागत.
मग असं दुखणं तेच असेल.
ज्या टायमाला मावला सहा बायका होत्या ना, त्या टायमाला उठतच नव्हतं.
काय काय उठत नव्हतं?
आणि आता जसं बायका जिकडे तिकडे गेल्या ना, मग चिडून पुढे आहे ना, एका झोपलं का मग ते उठत.
काय बोलू राहिलं बाबा तू आमच्या जवळ असा याला काय
तो ना असं कोणात नको बोलू, डायरेक्ट डायरेक्ट बोल.
डायरेक्टच बोललो ना बाई.
काय डायरेक्ट असं उठत नाही आणि बसत नाही, हे काय बोलणं आलं कोणी घेतून?
नाही, आता आहे ना, आता रोज उठू लागलो रोज.
रोज उठू लागलं त्याला मग घाल ना चटका बिटका एखादा,
हा,
चटका पण वाळखाल पडेल त्याला.
मग त्याला थंड कर.
आता काय करू
मग थंड काय काय तर बाया लागेल.
पाण्यात, मग पाण्यात बसले तो,
मग थंडी वाजते पाण्यामध्ये.
मग त्याला धरून बस,
मग कुठं
हं?
त्याला धरून बस,
दर्या करता तर त्याला बाया लागत आहे.
हातान दाब त्याला.
अगं त्याला त्याच बायच्या हाताने ते शांत होते.
काय नाही, आपल्या आपल्या हाताने करून घ्यायचं का बाई, दाबून घ्यायचं मस्त, काय नाही होत.
हा बाई, या हात कासाठी तर देवान दोन हात दिले ना.
आपल्याला देवान दोन दोन हातात द्यायले, एवढं मोठं डोकं द्यायले.
ते हात दोनच कामाचे, एक या कामाचं आणि एक या कामाचे.
शी
हा, हे दोन आहे.
नाही घाण माणूस हा. अरे बाबा तू निघ बरं इथून, काय ती काढण्याला काय निघ.
तेच काय गाणे मग का बाई तुम्ही नाही करते का असं?
काय आम्ही नाही
असं करते नाही तुम्ही?
नाही, आमच्या इथं डायरेक्ट असं पाईप लावायचं.
करते. हा प्रेशर निघ बरं तू आता, झालं तो काम?
नाही नाही, हे असं मला मला निर्मुख नका लावू.
निर्मुख म्हणजे काय खाऊ का त्याला वाटायला? हा.
ए बाबा, मला नवरा आहे, मी काही इथं टाइंमपास का बनू शकत नाही.
नाही तुला.
हा, मला काम आहे गडे भाऊ.
नाही तू
माझा नवरा जरी म्हातारा आहे ना.
ए बाई, पण एवढा चारा आणला, ती बाई आधी थकेल पाकेले.
मग तिथं पोटाला भाकर नाही.
म्हणजे तुला नवरा आहे का?
आणि मग नवरे किती राहत्या?
एक का दोन?
एकच राहतो.
नवरे किती राहत्या?
तुला किती?
मला एकच आहे, प्रेमाचा, लग्नाचा, जीवाचा, भावाचा एकच आहे.
मग तुला चार झाली ना, माझ्या त्याच्या सहा बायका होऊन झाले पण
काय
अरे म्हणजे एकच तेवढा प्रेमाचा, म्हणजे प्रेम करणारा, आम्हाला जीव लावणारा, असं एकच आहे.
माझ्यासारखा.
म्हणजे?
तो सारखा तो सारखं नाही, ते म्हणजे हँडसम आहे.
मग हा काय?
अरे बाबा, तू जाय ना, काहून डोकं खातो आमचं? आम्हाला भाकरी खायची अजून.
हं?
भाकर खायची, भाकर. पोटाला भाकर नाही आहे. हे गावतड आणलं.
मग सोडा, आपण ते का नवरा बायको एकत्र खाऊ.
नवरा बायको नाही.
कोणाचं नवरा आहे तू? हा, याचं डोकं फोडू काय?
तू कोणाचा नवरा? मा नवरा नाही. ए,
कोणाचं नवरा झाला इथं उभे उभ्या?
आमच्या बायकाचं
नाही नाही, आमचं नवरा झाला का इथं उभा राहून ते राहून?
नाही नाही, मी काय नवरा हो?
मग तू कसं म्हणला?
मला लग्न नाही करायचं फक्त.
तू निघतो का आता?
हं?
निघतो?
फक्त मला बाया लागत आहे.
हे बाया काही इथं तुला भेटणार नाही भाऊ.
ए, त्या मागच्या गल्लीत जाय, तिकडे जाय, माग पाठीमाग बाय आहे लय.
हं? मग अण्णा बोलू इकडे.
नाही बाई, मी कशी काय बोलू?
काय आला?
तुझ्या हाताने ते तुला पैसे देतो होय, आणि
ती बाई मला मारून बसल. ए बाबा, मी नाही जात.
अय बाई, रिकामे काम करू नका. पैसे देईन मग तिला.
नाही.
पैसे लालची लावून बायाच मार खायला तू काय?
हं?
ते बाया ठेवतीन का तिला?
कसं बाय?
गस्त.
नाही.
रिकामे काम करू नको, बाया हाणतीन.
बाय.
माग मी गाव येऊ का बाई? मी म्हटलं ती बाई किती मला घरात.
मग मागच्या वेळेस असंच आम्ही उगाचच म्हणलो, ती बाई अशी ना, मार खाल्ला आम्ही गावात.
ती बाई
काय धंदे ना, लग्नासाठी म्हणलं असतं पाहिले असते आम्ही तुला एखादी.
पाहिली असते कधी बाई पोरगी कोणी.
तो टाइमपासला बाई म्हणतो.
टाइमपास आजकालच्या जमान्यात कोण टाइमपास करते का?
नाही नाही, लग्न लग्न. हा.
सगळे पैशासाठीच करतात.
हा, पैशासाठी.
बाई
पैसा.
तुझ्याकडे आहे का पैसे?
बाई, तुम्ही एखादी बाई पहा, तुमचं मी आता देतो.
अरे बाय, पैसा आणि कोणाचं काम अडकलं की
हं?
नाही का हातात देतो?
तेवढं.
पैसे.
हा, पैसे मी लय पाहिले भाऊ, त्या पैशावर नाही.
पैसे.
चल तिथून.
हाय, त्या बाईच्या घरात कपाट कपाट भरेल थप्पी आहे.
हा, थप्पी माझ्याकडे पैशाची, पैशावर झोपते मी.
त्या बाई तिजोरी तिजोरी भरेल, डाग दागिन याच्यावर नको जाऊ, डाग दागिना लई त्या बाईकडं.
तुला काय वाटत? हा,
माकडे तरी कमी म्हणा, डॉक्टर असून बी काही फायदा नाही मा.
नाही का?
तू निघतो का आता?
नाही का नाही, मागं नको, मी नाही.
इथं
तो नाव डॉक्टर आहे का?
हा?
मग चल ना मला घेऊन तुला.
म्हणणार कुठं?
काय आला? काय आला?
एखादी बायको पाहिलं तिथे दवाखान्यात बाहेर राहतात ना.
मनावर कापून त्याची टाकी वेल्डिंग करते.
हा.
टाकी वेल्डिंग.
मला एक सांग, तुला बाईक आला
फक्त टाइमपास.
टाइमपास म्हणजे नेमकं काय?
गप्पा चप्पा करा.
आज
कोणत्या गप्पा? कोणत्या गप्पा?
गप्पा यायच्याच.
पानचट गप्पा.
नाही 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 नाही, शक्य का, शक्य का?
पाय
नाही नाही, पंढरपूरला जायचं, तुळजापूरला जायचं, गाणगापूरला जायचं.
देव गांड गप्पा.
हिंडायला
हा, हा. नाही नाही, हिंडायला नाही, घरी बसून बसून गप्पा करायच्या.
अरे देवा,
हे तुम्ही देवाधर्माचं बोलणार.
हा, देवधर्माचं बोल ना.
याच्याकडे पाहून असं वाटतं की देवा बोलते, हे तोंडात देते, हातात देते.
अरे बाबा, काय कर पाहून असं वाटत तू बायला कुठं कुठं नेशील.
अरे तू आताच म्हणता हातात देतो बाई तुमच्या, आता त्या बाईला जर जरा बोलणार.
पैसे देतो मी. जर पोथी वाचलं तर बाईला पुढे माझी मान हलवली बाई ना, मला उखारी दिले बाई ना.
मग इथं इथं बसतो आम्ही दोघी जणी, वाचू इथं.
हा, आम्ही वाचतो पोती तू आई.
मग आम्ही असंच करतो.
हा का?
हा.
मग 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 तुम्ही जा ना दोघे टाइमपास म्हणून मला.
मला टाइम नाही बाई, तो पाय.
मला टाइम नाही, पण तो आत्ताच्या पुरता म्हणला दोन दोन मिनिटं 5 मिनिटं.
बरं एक काम कर, तुझ्या नवऱ्याचा फोन लावून दे, मी त्याला विचारतो त्या बायकोला तो टाइमपास म्हणून. आणि आणि तुझ्या नवऱ्याला फोन कर, त्याला तुझ्या नवऱ्याला फोन कर म्हणा रातभर मी जाणार आहे, दुसऱ्या रात्री तुझ्या नवऱ्याला फोन मार.
मग नवरा तो ऑपरेशन करत खालून वरून चिरील. मग नवरा तो चिरून टाकील.
हं?
तू काय आम्हाला असं तसं बाया समजतो का?
कोण?
बाय तो बघ ते चोळायचं रात्रभर, तुला दुसरं काहीच काम नाही.
काय चोळायचं? काय चोळायचं?
अरे तू काय म्हणलाय, काय काय काम म्हणला तू, काय काम म्हणलं, काय समजत?
नाही नाही नाही, काय काय म्हणलं आता? काय चोळायचं तो? हा? तो काय काय चोळायचं?
डोकं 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 डोकं.
काय चोळायचं? हा, मग असं कवाचं सांग ना, डोकं चोळायला बाई लागत म्हणून.
मग ते काय म्हणलं म्हणे की ते मी रामायण काय काय करणार आहोत?
पोती वाची दोन बाई मुंडका आली ती.
का रे का रे का
अहो बाई, अहो
हा,
का रे
बाई,
तुला काय वाटतं?
का रे का
अहो
तुला काय वाटतं?
रे
अहो बाई, ओ बाई, ओ बाई, कसं आहे,
आम्ही काय असं तसं बाय का? आम्ही असं तसं आहे? सडकूनच काढू तुला इथं.
का रे?
मी ना मी 3-3 तास मांडी घालते ना, उठत नाही पिढ्यावरून. मग मी जर मग उठलो ना तुम्ही, मी जर उठलो का उठलो तर तुम्ही दोघी लगेच ताट करायचं.
म्हणजे असं दुःख याचं
काय
पाय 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 मांडी घालून बसतो.
दुखलं तो माहिती कसं ठेवते, हे मांडी घालून बसते ना ते चोळायसाठी, मग याची हौस होते.
हा का? म्हणजे हात पाय चोळायला डोकं चोळायला बाई पाहिजे.
तू काय एवढा मोठा घर लागून चालला का रे?
हा दुसरं
अरे मग एखादी म्हातारी कोणतरी पाय, ती तरी पोट भरी ना, दोन पैसे कमी.
हा, म्हातारीच्या नाही होत हो.
मग
नाव तर नाही लागत नाही.
ठकी होते तुझ्याकडे इतके दिवस, ठकी कुठे गेली?
हं? नाही ते आता तिनं नवरा केला दुसरा.
अयो, ती तर पंचायतच झाली मग.
तुझ्याकडे कोणीच नाही राहिलं.
ठक ठकी ठकी मा बाबा लय दिवस होती, पण एक दिवस बाबाची जी गाडी झाली आणि बाबा तिला घेऊनच पळाला.
तू निघ बरं आता, आयडी काढून ये. बाबा कोणालाच नाही सोडे, तिला काय सोडे. तू निघ बरं इथून पहिले. तू पहिले का आमच्यापासून.
बाई बाई पाय दुखायले ग.
हं? देऊ का मी देऊ का सोडून?
हा, तू निघ.
काय
अय बाबा, ते संध्याकाळी गोळी घे, कानावर डॉक्टर आहे ना, संध्याकाळी गोळी घे, याच्याकडून कुठं सोडून घे. तू निघ बरं,
तू नाही
बरं मी काय एवढ्या लांब आले, हात तरी फिरवा त्याच्यावरून, डोक्यावरून डोक्यावरून.
निघ लागेल तिथून. काय वरून? काय बाबा,
फिरला आता जाई ना बाबा, फिरला तर जाई ना.
काय माणूस आहे बाई, काय लोक आहे.
पाहिलं का टाइम बाया इकडं लग्न लोकांना भेटेल ना.
म्हणजे टाइमपास म्हणून बाई पाहिजे त्याला ना. आता उगा बाप्पे माणसं नव्हते ना, लय चोपला असतं धरून.
हा घडतेच म्हणते मला पोते वाचायचं घडते म्हणते, मग उठलं की चोळून द्या.
माणसं पाहिजे होते आज घर. हा, कायच पोती पाती काय नाही, नाटक राहते लोकांचे.
ते त्याच्यावर किती पाच दिसल आला. बाई त्यानं दिमाग खा, तुम्ही दोघं जेवण करून घ्या, मी जाते घरी.
हा, मी तर म्हणजे कधी बाई पाहिली होती नव्हती काय माहिती.
सहा बायको केलं.
हा, कसं पाहत होता लोक, डोके कुठे लावते बाई म्हणे टाइमपास म्हणून बाई लागत. आता असं जर एखाद्याला म्हणलं किती मार खाईन तो. मग आमची माणसं घर नव्हते म्हणून जाऊन दिलं त्याला. नव्हते मरू दे आता.